नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण कच्च्या फणसाची भाजी कशी बनवायची ती बघणार आहे. मे महिना आला आहे. मे महिना म्हणजे फणस भरपूर प्रमाणात येतो. त्याच कच्च्या फणसाची आपण आज भाजी बनवणार आहे. एकदम इन्स्टंट आणि फटाफट अशी आजची आज आपली रेसिपी आहे, पण चवीला पण एकदम उत्कृष्ट अशी लागते ही भाजी. चला तर मग कच्च्या फणसाची भाजी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. fansachi bhaji करायला एक अख्खा मोठा फणस घेतला आहे, त्याचे गरे काढून घेते मी सर्व आतले दोन तुकडे करून त्याचे पावमधले काढून सर्व असे गरे आपण फोडून घेतले आहेत कच्चा फणसाचे. आता ह्याचे आपण असे दोन तुकडे करणार आहे. इथे तुम्हाला अख्खे ठेवायचे तर अख्खे पण ठेवू शकता, पण दोन तुकडे केले ते आतल्या बिया लवकर शिजतात त्याच्या, म्हणून आपण दोन तुकडे करून घेणार आहे वेळीवर. ह्याचे दोन दोन आपण तुकडे सर्व करून घ्यायचे आहेत, त्याचे म्हणजे बिया आपल्या पटापट शिजतात. असे सर्व कापून घेतले गरे मी, अर्धेच कापले. या अर्ध्याच फणसाची मी भाजी करणार आहे. आणि हा अर्धा फणस असा पिंजून ठेवायचा, ते सुकवली की तुम्हाला कधी पाहिजे तेव्हा तुम्ही त्याची भाजी करू शकता. बिया पण दोन तुकडे करून त्याची भाजी करायची. हे उन्हामध्ये चांगले चार ते पाच दिवस कडक उन्हात छान सुकतात. आता आपण ह्या गऱ्यांची भाजी करणार आहे. पाण्याखाली सर्व गरे थोडे धुवून घेतलेत मी, कारण थोडा चीक वगैरे लागला असेल काय कापताना तर निघून जातं त्याचं. आता ह्याला आपण फोडणी घालूया. आता भाजी फोडणीला घालायला मी ही भरपूर लसूण घेतली आहे, मोहरी घेतली, जिरं घेतलं आहे, ही हळद घेतली एक चमचा, लाल तिखट आहे दोन चमचा, गरम मसाला घेतला आहे एक चमचा, मीठ आहे चवीनुसार, आणि ही ताजी कढीपत्त्याची पानं झाडाची काढले ती घेतली धुवून स्वच्छ. एक भांडं ठेवलं आहे गॅसवर, त्यामध्ये तेल टाकायचं आपल्याला. तेल तापलं की त्यात आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की जिरं टाकायचं आहे. जिरं पण छान तडतडले, आता कढीपत्ता टाकायचा आहे त्यात. त्या लसणीच्या पाकळ्या घेतल्या, चेचून घेतल्या, त्या टाकायच्या आहेत. लसूण चांगली लाल व्हायला द्यायचे. लसूण जेवढी जास्त टाकणार तेवढी आपली भाजी छान होते. लसूण लाल झाल्यावर त्यात भाजी टाकायची आहे. सर्व गरे टाकून घेतलेत मी. आता हे सर्व त्याच्यावर मसाले आणि मीठ टाकते आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला तेलावर व्यवस्थित. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
असं छान सर्व आपण मिक्स करून घेतलं आहे. आता त्याला शिजायला असं ताट ठेवायचं आहे, ताटावर पाणी ठेवायचं आहे आणि गॅस बारीक करून ठेवून द्यायचं आहे. पंधरा मिनटं लागतात त्याला शिजायला भाजी. गरे तर पटकन शिजतात, पण बिया शिजायला थोडा वेळ लागतो. पंधरा मिनटं झालेत, आपली भाजी चांगली शिजली आहे. जर शिजली नसेल तर थोडंसं पाणी टाकलं तरी चालेल. बी शिजली आहे काय बघायची आपल्याला. बी पण आपली चांगली शिजली आहे. आता गॅस बंद करून सर्व करूया. अशी fansachi bhaji आपली रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.